आज देशाचे नेते, सर्वांचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसाच्या निमित्त अंबरनाथ शहरात आमच्यातर्फे विविध कार्यक्रम ठेवण्यात आले आहेत. त्याप्रमाणे आज अंबरनाथ आर.के. शाळा याच ठिकाणी शाळेचे जे मुलं आहेत त्यांना रिसायकल होणारे जे नोटबुक आहेत ते आमच्यातर्फे वाटप करण्यात आलेले आहेत. अजितदादा यांचा नेहमी प्रयत्न असतो शेवटचा जो माणूस आहे त्यापर्यंत त्याला मदत मिळावी आणि त्याचप्रमाणे त्यांच्याच नक्षेकदमवर आम्ही पण, मी, डिमोन, रमेश बाजरीभाई, आमचे महिला अध्यक्ष प्रेमा केंगार मॅडम, वामसीभाई, दिनकर मोरे साहेब, आम्ही सगळे, आमचे अण्णा तारमले साहेब, म्हणजे सगळे आमची टीम, आमचा हेच प्रयत्न आहे की या पूर्ण देशाचे जे प्रतिनिधी आहेत त्यांचा वाढदिवस अतिशय उत्साहात साजरा होईल. आपण सगळ्यांनी आता पाहिला मुलांमध्ये किती उत्साह आहेत ते, हे सर्व त्यांचा अजितदादा यांचं जे काम आहे त्याच्याकडनं, त्यांच्या कामातून प्रेरित होऊन आम्ही हे सगळं करतोय. अजितदादा यांना आमच्यातर्फे, अंबरनाथ शहरातर्फे, अख्ख्या महाराष्ट्र, अख्ख्या देशातर्फे वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या आज 66व्या वाढदिवसानिमित्त आम्ही आज शाळेमध्ये वह्या वाटपचा कार्यक्रम केला आहे आणि सगळं अंबरनाथ शहराच्या सगळ्यांच्या वतीने आज आम्ही या शाळेमध्ये आलेलो आहोत आणि मुलांना शालेय साहित्य वाटप करून एक छोटीशी मुलांमध्ये पण दादांचा वाढदिवस साजरा आम्ही केलेला आहोत. अंबरनाथ महिला शहर अध्यक्ष तसेच युवक अध्यक्ष, युवक उपाध्यक्ष व समाजसेवक सगळे इथं सहकार्य, सगळे कार्यकर्ते पण सगळे या शाळेत येऊन सगळ्यांनी समाजकार्य केलेलं आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमचे राष्ट्रीय नेते, राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अजितदादा पवार साहेब आणि राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री, ज्यांनी लाडकी बहीण योजनेसाठी वित्त खात्यात कधीही पैसा कमी पडणार नाही हा आश्वासन दिलेला आहे, त्यांच्या वाढदिवसानिमित्त विनय मिश्रा सरांनी जे आज इकडं शाळेमध्ये वह्या वाटपाचा कार्यक्रम ठेवला, त्या कार्यक्रमासाठी उपस्थित आमचे डी मोहन सर, वंशी कृष्णा सर, महिला अध्यक्ष केंगार मॅडम, बाजरी सर व सर्व वरिष्ठ ज्या नेते आहेत त्यांना त्यांच्यासोबत मिळून आम्ही हा वाढदिवस साजरा केला. या वाढदिवसानिमित्त मी अजितदादांना मनापासून अंबरनाथ शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे शुभेच्छा देतो व भविष्य काळात आजच्या दिवशी ईश्वरचरणी प्रयत्न करतो आणि हमखास सांगतो की दादा मुख्यमंत्री होतील महाराष्ट्र राज्याचे, ही आशा बाळगतो आणि पुनश्च एकदा त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आणि असाच सामाजिक कार्य राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अंबरनाथ शहर, D Mohan sir, Vinay sir, Kengar madam, Bajri sir, Vamsi sir आणि आमचे सर्व वरिष्ठ नेत्यांतर्फे आम्ही राबवत राहू आणि पक्ष वाढवण्यासाठी अहोरात्र दिवस रात्र झटत राहू अशी अपेक्षा करतो. पुनश्च एकदा अजितदादा पवार साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा. धन्यवाद.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अजित दादा आगे बढ़ो.
विजय असो. विजय असो. हम तुम्हारे साथ है.
अजित दादा आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ है.